बघू शकता मित्रांनो, खराब रस्ता असल्यामुळे गाड्यांची ट्रॅफिक झालेली आहे इथे. बघू शकता, अक्षरशः लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. हे सगळं रस्ता खराब असल्यामुळे झालेलं आहे. बघू शकता, सर्व वाहन चालकांना गाड्या काढण्यात अडथळा येत आहे या रस्ता खराब असल्यामुळे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने याच्यावरती लक्ष द्यावं. आता खड्ड्यांमुळे वाहनांना येण्या जाण्यास खूप त्रास होत आहे आणि याच्यामुळे खूप ट्रॅफिक झालेली आहे. बघू शकता, खड्डे दाखवतो. खड्डे असे आहे की खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा आहे. बघा, हे खड्डा, एक गाडी तिरपी झाली बघा, ये गाडी तिरपी एक. जब खड्डे में जाएगा तब आगे बढ़ेगा. बघू शकता, हे घ्या, ही अशी अवस्था आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका. महानगरपालिकेने याच्यावरती त्वरित दुरुस्तीचं काम करून सर्वसामान्य जनतेला मोकळा श्वास द्यावा, सुटका करावी ट्रॅफिकमधनं. शकता, गाड्यांच्या लांबच लांब रांगा आहेत. हे जे खड्डे आहे मित्रांनो, हे भ्रष्टाचाराचे अड्डे आहेत. बघू शकता, खड्डे हे भ्रष्टाचाराचे अड्डे. टक्केवारी आहे, टक्केवारी आहे, भ्रष्टाचाराचे अड्डे. बघू शकता, हे खड्डे आहे भ्रष्टाचाराचे अड्डे. सर्वसामान्य जनतेला याचा त्रास होतोय. बघू शकता किती मोठमोठे खड्डे आहेत. बघू शकता, बघा खड्डे बघा. हे भोंगळ कारभार चालू आहे आपला एकदम. टक्केवारी, टक्केवारीत गेलाय खड्डा. बघू शकता टक्केवारीत. बघा, हे टक्केवारी आहे. हे भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचार, सगळा भ्रष्टाचारमध्ये गेलेला आहे खड्डा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावी ही नम्र विनंती. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून काम लवकरात लवकर झाले पाहिजे आणि नागरिकांना सुविधा मिळाल्या पाहिजे.